नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. मग अं, बघितला का ब्लॉग? तर अं, काल ब्लॉग मी सोडला पहिला. अं, मी कमेंट बघितल्या, काही काही जणांच्या कमेंट आल्या, मी- म्हणजे मित्रांच्याच आल्यात, अशा अननोन कमेंट काही जास्त दिसले नाहीत मला. अं, एकाने कमेंट केली, एका मित्राने कमेंट केली की मी का बघू तुझा ब्लॉग. दुसऱ्याने केली, जर मी तुझा ब्लॉग बघितला तर तू काय मला पैसे देणार आहे का? आता एक मैत्रीण मेसेज केला, अं, म्हणजे हे सगळे पर्सनलला आले तर मला कमेंट व्हॉट्सअपला, मी व्हॉट्सअपला लिंक ठेवली होती आणि ते अं, त्याच्यामुळे ते मला पर्सनलला सगळे मेसेज आले. ही का ही जी कमेंट तुम्ही मला एफ बीला आपलं हे मी कशा ब्लॉग करतोय यूट्यूबला यूट्यूबला टाकले असतं ना तरी लय भारी झालं असतं, पण ह्या कमेंट सगळ्या मला व्हॉट्सअपला पर्सनल आल्या. एका मैत्रिणीनं मला मेसेज केला की खूप छान, अं, मला खूप अं, तुझा ब्लॉग आवडला आणि खूप सुंदर केलाय. आता तुम्ही सांगा, तीन मिनिटात मी अपलोड झाल्यानंतर लगेच व्हॉट्सअपला ठेवलाय, तीन मिनिटात कसं काय तू वीस मिनिटाचा ब्लॉग बघून लगेच मला कमेंट केली? लागा खोटं बोलू नका, जाक्या मारू नका माझ्या. हा बघा, आणि नसला बघायचा तर नका बघू, पण ते असं खोट्या खोट्या कमेंट लागा टाकू नका, ते उगाच कसं तरी वाटतंय. आणि अं, काही कमेंट अशा आल्या की लेंथ खूप मोठी झाली आहे, छोटी कर. अं, तर हा व्हिडिओ नक्कीच मी कमी लेंथचा करण्याचा प्रयत्न करतो. आता काल पाहिला होता, त्याच्यामुळे मला कळलंच नाही किती बोलायचं आणि किती नाही, नाही का, त्याच्यामुळे बोललो. पण अं, भारी वाटलं. अं, काही काही जणांनी चांगल्या पण कमेंट दिले, पर्सनलला दिले त्या, पण ह्या कमेंट तुम्ही मला व्हॉट्सअपला दिल्या तर वाईच बरं वाटेल. अं, मला माहिती आहे तुम्ही बिझी असता, कमेंट केलं नाही का की अं, मी का बघू तुझा ब्लॉग, मला काय पैसे भेटणार आहेत का? अं, तुम्ही तुमची कामधंदा सोडून बघा माझा ब्लॉग असं म्हणतच नाही मी. तुम्ही नाही का जरा विरंगुळा किंवा कामाचा तुमचा थोडासा वेळ भेटला की बघा माझा ब्लॉग. तर काल अं, बऱ्यापैकी मी सांगून टाकले की मी काय करतो, काय कुठल्या क्षेत्रात करतोय. आता थोडंसं मी असे तुम्हाला माहिती देणार आहे की आता ह्या ज्या ट्रॉफ्या दिसतात ना तुम्हाला, तर ती मला कॉलेजमध्ये माझ्या नाटकात ही भेटल्यात. तर तुम्हाला थोडक्यात आपलं दाखवतो कुठल्या कुठल्या ट्रॉफ्या आहेत आणि कशा ट्रॉफ्या आहेत कुठल्या वर्षीचे. हे बघा, हे एवढ्या माझ्या ट्रॉफ्या आहेत, काही कपाटात पण ठेवले त्या. हे मला वाटतं ही कलाविष्कारची माझी पहिली सगळ्यात ट्रॉफी आहे. हो का, ही ही माझी सगळ्यात पहिली ट्रॉफी आहे. आणि नंतर ना त्याच्या शेजारची दुसऱ्या वर्षीची हो का कलाविष्कार पण लिहिले. माझ्या मुधोजी कॉलेजनं खूप खूप आणि माझ्या कलाविष्कारनं मला लय काही म्हणजे एवढं दिले ना की त्याची मी म्हणजे कुठल्याच ह्याच्यात अं, गणना करू शकत नाही एवढं. तर ह्या माझ्या ट्रॉफ्या आहेत, ह्या काही बघा ही शॉर्ट फिल्मच्या आहे, दिसलं का माझं नाव? अ, रवींद्र पालखे. तर ही अं, शॉर्ट फिल्म केली होती. ही पण शॉर्ट फिल्मच केली कोरोनाच्या काळात. हो का, इकडं पण शॉर्ट फिल्म केली ती त्या ह्याच्या आहे त्या. तर अं, प्रत्येकाची आवड असते वेगळी वेगळीच, बरोबर ना? आता तुम्हाला सांगतो, मला ना, थांबा एक मिनटं. तर अं, मला पहिलं अं, म्हणजे कॉलेजला होतो ना तेव्हा अं, अभिनय तर आवडायचा, पण अभिनयासोबत अं, मला त्याच्या अं, सोबतच म्हणजे सिंगिंग लय आवडायचं. मला खरं इच्छा होती की मला त्यांनी अं, गाण्याच्या ह्याच्यात अं, घ्यावं, तर त्यांनी मला घेतलंच नाही. मग मी अभिनयात गेलो, मग तिथं जरा अभिनय केला आणि ते इथपर्यंत पोचलो. पण मला खरं सिंगिंग आवडतं. तुम्हाला आवडत असेल नसेल, तुम्हाला सांगतो, मला मोहम्मद अजीज साहेबांची गाणी लय आवडतात, जुनी गाणी मला लय आवडतात. आणि अं, मी सारखं म्हणतो, पण अं, माझे मित्र म्हणतात तुझा आवाज लय भंगार आहे, म्हणत जाऊ नको. त्याच्यामुळे मी एकटाच गाणं म्हणत असतो. मी असंच माझ्या माझ्यात एक गाणं युट्यूबला सोडले बघा, अं, दादा ही दुनिया बिघडली. मी माझ्या आवाजात रेकॉर्ड करून टाकले, राजेश मानेंनी लिहिलं, सागर भोसले आमचा मित्र, त्यांनी कंपोज वगैरे केलं काहीतरी. तर ते गाणं माझ्या माझ्यात सोडलं होतं, पण ते जवळजवळ आता त्रेपन्न हजार कंप्लीट झालेत, त्रेपन्न हजार व्ह्यूज कंप्लीट झालेत ते माझ्या आवाजात. ते वाटलं तर तुम्ही बघू शकता ते. अं, अजून माझा एक प्लॅनिंग चालला, एक चांगलं सुंदर कॉमेडी लोकगीत अं, लिहिलंय मी, आणि अं, जर जमलं तर ते पण रेकॉर्ड करून परत माझ्या चॅनलला टाकणार आहे. तर अं, मला अजून आवडतं काय काय तुम्हाला सांगतो, गाणं म्हणाय तर आवडतंच, नंतर ना अभिनय तर काय करतोयच आवडतंय. नंतर ना झाडांची एक म्हणजे निसर्गांची एक लय आवड आहे. मी बाबा तुम्हाला सांगतो, माझ्या घरासमोर झाडं बिडं लावली ती, अं, तुम्हाला खोटं वाटत असेल, थांबा तुम्हाला लगेच दाखवतो. हे बघा, हम्म. इथं आमचे अण्णा बसलेत. अण्णा हाय करता का असं? <laughs> अण्णा म्हणताल हे काय माझ्या मागं. <laughs> हे बघा, तुम्हाला सांगतो, हे पपईचं झाड आहे माझं. हा आला का काल का इथं एक पिकलेली पपई होती, नेली काय कोणी? हे बघा माणसं अशा आहेत बरं का, सांगत नाहीत काय नाही तर सांगते खायलाच नेली. हो का, त्याच्या शेजारी शेवग्याचं झाड आहे, पपईचं झाड आहे. हम्म, हे बारकी बारकी आहेत सीताफळाची झाडं, म्हणजे ही बारक आहे पण ही मोठं आहे. अं, ह्याच्या शेजारीच लिंबाचं झाड आहे, मोठं आहे. लिंब एवढी गज भरली ती उन्हाळ्यात, अं, निवारी अं, लिंब विकली मी. हे बघा एवढी लिंब आहेत, तुम्हाला दिसतं का नाही? हो का, हे लिंबूच आहे. हे बघा इकडं इकडं, थांबा, आता झाड हलवलं ना एकानंतर पडेलच पडेल. थांबा एक मिनिट. हे बघा, हे बघा पडलंच, अजून पडते नाही राव. इकडं हे बघा बघा, हा बघा पडलं. <laughs> लय लिंबू गच भरले ते. तुम्हाला सांगतो, काही लिंबाचं आहे, परत ही ही काय आहे, सीताफळाचं झाड आहे. बघा सीताफळ पण आहे, लय आले ती, लक्ष नाही पण. हे बघा गावावर दिसतंय का हो तुम्हाला? आबा हे बघा, हे सीताफळाने फुल झाड भरलेलं आहे. सीताफळ, लिंबू, नंतर इकडं पण सीताफळ आहे. हे बघा इथं लिंबू. एकदा घरात जातो. हे काय उलटा झाला काय कॅमेरा? असं आहे वय. एक मिनिट. तर अशा पद्धतीनं माझ्या घराच्या अवतीभोवती झाडं बिडं आहेत. मला झाडं आवडते ती, मला निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं आणि मला गाणं तर आवडतंच आवडतं. अशा भरपूर गोष्टी आवडणार आहेत त्या मी हळूहळू तुम्हाला सांगेन की मला काय आवडतं, तुम्हाला पण काय आवडतं मला कमेंट करून सांगा. आणि मी आता बहुतेक जर गेलो आता बाहेर तर जर तिथं काय असेल तुम्हाला दाखवण्यासारखं तर नक्की दाखवेन, नाही तर हा ब्लॉग एवढाच असू शकतो असं म्हणतो मी. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये जर काय अजून चांगलं काहीतरी भेटलं, विशेष भेटलं तर तुम्हाला नक्कीच मी सांगेन. Thank you.